हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त असं वाफाळतं वरणफळ, डाळफळ किंवा मग चकोल्या. तसंच आमच्याकडे याला चिखोल्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आल्यानंतर असं काहीतरी वेगळं खाण्याची खूप जास्त इच्छा होते. तर हे चवीला खूप छान असं मस्त झणझणीत आणि चमचमीत असं लागतं. आणि त्यासोबतच आपण मस्त खाणार आहोत पापड आणि लोणचं. आणि त्या वरणफळ किंवा डाळफळ जे तुम्ही म्हणत असाल त्याच्यावर मस्त असं तूप, ते पण घट्ट, आणि नंतर ते गरम गरम असल्यानंतर जी चव लागते, वा वा, एकदम मस्त. तर या ठिकाणी मी घेतलेली आहे एक वाटी तुरीची डाळ. तर हिला आपण आता स्वच्छ धुवून घेऊ. तर आता इथे मी जी डाळ घेतलेली होती एक वाटी, ती डाळ मी छान 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये आपण जेवढं लागेल म्हणजेच की जेवढे आपण डाळ घेतली त्याच्या थोडंसं वरती आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. तर मी यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड केलं. सोबतच मी त्यामध्ये टाकणार आहे एक मीडियम साईजचा टोमॅटो, मोठा मोठा असा कट करून टाकला आहे मी त्यामध्ये. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही त्याच्या वरतून जरी टाकला जेव्हा फोडणीमध्ये तेव्हा तरी चालेल. त्यानंतर मी सोबतच त्यामध्ये ॲड करणार आहे 2 चमचे तेल, जेणेकरून जे आपण डाळ आहे तर ती कुकरच्या बाहेर वगैरे येणार नाही आणि छान अशी शिजेल. तर आता आपण हे कुकर लावून घेऊ आणि याच्यासोबतच आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत, म्हणजे डाळ जी आहे ती छान अशी शिजते. तर आता एका साईडला जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊ. तर इथे मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ ॲड केलं. त्यानंतर आता आपल्याला पीठ आहे ते आपण जसं चपातीला किंवा पराठ्याला जसं पीठ मळून घेतो तशा प्रकारे आपल्याला जास्त कडक पण नाही आणि जास्त नरम पण नाही, अशा प्रकारे आपल्याला छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं वरतून तेल लावायचं, जसं तुम्ही चपाती बनवण्यासाठी वगैरे लावतात तशा प्रकारे. आणि आता हे छान असं मळून झाल्यानंतर आपण त्याला एक 5 ते 10 मिनटं किंवा 15 मिनटासाठी जोपर्यंत आता आपली दुसरी तयारी होत नाही तोपर्यंत आपण याला छान असं मळायला ठेवून देऊ. तर एकीकडे आता पीठसुद्धा मळून झालं आहे. तर आता इथे आपण जे आलं लसूण किंवा मिरचीची पेस्ट आहे तर ती बनवून घेऊ. तर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर घ्या किंवा स्किप केल्या तरीही चालेल. तर या ठिकाणी मी घेतला आहे 4 ते 5 इंच आलं, तर ते मी बारीक कट करून घेतलं आणि सोबतच घेतलं आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. तर आता याची आपण बारीक पेस्ट करून घेऊ. तर हे बघा, इथे असे पाणी न टाकता मी छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतली. तुम्ही कुटून घेतली तरीसुद्धा चालेल. तर आता इथे आपण टाकून घेणार आहोत 2 ते 3 चमचे तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अर्धा चमचा मोहरी. जेवढी मोहरी तुम्ही छान तडतडू देणार तेवढा तिचा कडवटपणा जो असतो तर तो निघून जातो आणि टेस्टला खूप छान लागते. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी छान फुलले की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चमचा हिंग. हिंगाने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे हिंग कंपल्सरी टाका.
त्यानंतर आपण टाकून घेणार आहोत त्यामध्ये शेंगदाणे. तर शेंगदाणे तुम्ही या स्टेजलाच टाका, नाही तर तुमचे शेंगदाणे जे आहेत ते थोडे कच्चे राहू शकतात. जे आपण वरणमध्ये टाकतो तर त्यामध्ये थोडेसे उकडले जातात, पण तशी जी छान टेस्ट आहे ती येत नाही. त्यामुळे आपण जे शेंगदाणे तर ते जसे आपण पोह्यांना वगैरे भाजून घेतो तशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे ते छान होऊ द्यायचे. शेंगदाणे छान भाजले गेले, तळले गेले की आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तर तो कांदा आपण यामध्ये टाकून घेऊ आणि छान असं गुलाबी कलर पूर्ण आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आणि जस्ट फक्त आपण पिंकिश कलरमध्ये आला की आपण त्यामध्ये टाकून घेऊ आलं लसूण आणि मिरचीची जी आपण पेस्ट करून घेतली होती तर ती यामध्ये आपण ॲड करू आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जे आलं लसूणचा जो वास आहे तो पूर्ण निघून गेला पाहिजे. तर यानंतर मी त्यामध्ये ॲड केलं अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धनेपूड. तर धनेपूड आणि हळद टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जो धनेपूडचा वास असतो तो पूर्ण निघून जायला पाहिजे. त्यानंतर आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण छान असंच प्रकारे मिक्स करत राहायचं आणि थोडासा वास वगैरे गेला की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 2 चमचे लाल तिखट. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर मी इथे 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तर हे जास्त तिखट वगैरे काही नाही, नॉर्मल तिखट आहे. तर तुमच्याकडे जर तुम्ही घरगुती वगैरे मसाला बनवत असाल तर तो तुम्ही या ठिकाणी ॲड केला तरीही चालेल. आता एका साईडला जोपर्यंत आपलं लाल तिखट छान फ्राय होतंय तोपर्यंत आपण एका साईडला जे कुकर आहे तर ते थंड झालं आणि आता ही जी डाळ आहे ती आपण थोडंसं स्मॅश करून घेऊ. तुम्ही जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक रवी किंवा काय असेल त्याच्या मदतीने तुम्ही ही छान बारीक करून घेऊ शकता किंवा मग यातलं पाणी काढून तुम्ही मिक्सरला फिरवली तरीही चालेल. तर आता हे सुद्धा झालेलं आहे. तर यांनी इथे तिखटा जे आपण टाकलं होतं तर त्यालासुद्धा छान तेल सुटलं आहे. तर आता आपण जे बारीक विस्करच्या मदतीने करून घेतलं होतं डाळ तर ती आपण यामध्ये ॲड केली आणि डाळ थोडीशी जास्त दाटसर वाटत होती किंवा आपल्याला अजून 5 ते 7 मिनटं शिजवायचं होतं, त्यामुळे मी अजून त्यामध्ये त्याच कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं पाणी ॲड केलं. तर ह्या ज्या डाळफळ किंवा वरणफळ जे असते तर ते शिजल्यानंतर किंवा थोडंसं थंड झाल्यानंतर आणखीच दाटसर होते, त्यामुळे थोडंसं वरण जे आहे ते आपण पातळ करायचं. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केलं चवीनुसार मीठ, तर इथे मी 1 चमचा मीठ त्यामध्ये ॲड केलं. आणि आता त्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता एका साईडला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं तर त्याचे चकोल्या ज्या आहेत तर ते बनवून घेऊ. तर मी अशा प्रकारे चकोल्या बनवते आणि अजून वेगळ्या प्रकारे आमच्या गावाकडे सुद्धा बनवल्या जातात. जशी चपाती वगैरे लाटतात तशाच प्रकारे लाटली जाते. फक्त जे आहे आपण डायरेक्टली पोळी बनवतो किंवा चपाती बनवतो तशा प्रकारे डायरेक्टली आपण तिला कट करतो. पण आमच्याकडे असं थोडंसं त्या चपातीला मध्ये तेल लावतात आणि मग नंतर राऊंड राऊंड गोल गोल करून आणि मग तशी ती कट करतात.
पण मी आज अशी चपातीला डायरेक्टली कट करून तशाच प्रकारे मी चकोल्या बनवणार आहे. तर आता इथे मी डायरेक्टली उंडा घेऊन मग तशीच चपाती लाटली. जर तुम्ही 2 उंडे घेऊन किंवा तुम्हाला समोसेच्या आकाराची तसं जर मध्ये तुम्ही तेल लावलं तरीही चालेल, कारण मी कणिक जी मळताना होतं तर मळल्यानंतर मी तिला तेल लावून छान ठेवलं होतं, त्याच्यामुळे याला तेलाची वगैरे काही गरज पडली नाही. तर आता या ठिकाणी बघा मी अशा प्रकारे छान जसं आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही ट्रायंगल किंवा तसे शेपमध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तर मी अशा प्रकारे नॉर्मल कट केलं आणि हे जे आहे तर हे आपल्याला सगळे वेगवेगळे करून घ्यायचे जेणेकरून ते एकमेकांना चिटकले नाही पाहिजे. तर आता इथे अशा प्रकारे मी हे सगळे काढून घेते. तर आता इथे मी तशाच प्रकारे दुसरीसुद्धा चपाती लाटून घेतली आणि तसेच त्याचे छान असे तुकडेसुद्धा करून घेतले बारीक बारीक. आणि आपल्याला परत हे असे वेगवेगळे करून ठेवायचे जेणेकरून जे चिटकायला नको. तर एका साईडला जोपर्यंत आपली चपाती वगैरे लाटली जात होती तोपर्यंत एका साईडला जे वरण आहे ते सुद्धा छान असं उकळलं गेलं. तर उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक एक करून असे जे चकोल्या आहेत किंवा जे आपण छान छान चपातीचे जे तुकडे करून ठेवलेले तर ते आपण यामध्ये टाकून घ्यायचे. तर एकदम असा गोळाचा गोळा किंवा जर तुमची चिटकत असतील तर एका मोठ्या प्लेटमध्ये तुम्ही असे वेगवेगळे करून ठेवू शकता आणि टाकताना एक एक करूनच टाकायचे. तर या ठिकाणी बघा मी सगळे जे चकोल्या होत्या त्या मी सगळ्या बनवून घेतल्या आणि त्यामध्ये टाकूनसुद्धा घेतल्या. तर त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करते थोडासा गरम मसाला. तुम्हाला ॲड करायचा असेल तर करू शकता किंवा नाही केला तरीही चालेल. तर हे जे वरणफळ असतं किंवा डाळ चकोल्या असतात तर ह्या 2 ते 3 पद्धतीने बनवल्या जातात. कोणी तिखट बनवतं, कोणी ह्या तिखट गोड आंबट अशा प्रकारे, किंवा मग कोणी फक्त जिरं मोहरी आणि साधं जे प्लेन वरण असतं तशा प्रकारे सुद्धा बनवलं जातं. पण या खायला खूप जास्त चमचमीत आणि झणझणीत आणि खूप मस्त अशा लागतात. तर या ठिकाणी बघा आता हे जे वरणफळ आहे तर किंवा डाळफळ आहे, चकोल्या म्हणाल तर हे खूप छान असं आता उकळतं आहे. तर आता अजून 3 ते 4 मिनटं आपण छान याला असं उकळू देऊ. तर बघा इथे 2 मिनटानंतर खूप छान अशी उकळी आली आणि जे आपण तुम्ही म्हणाल तेल तर ते थोडंसं तरी जी असते तर तीसुद्धा तरीवरती छान अशी आलेली आहे. तर आता याला परत आपण मिक्स करून घेऊ आणि ह्या केव्हा झाल्यात असं समजायचं जर त्या वरणामध्ये पूर्ण असे छान अशा होतात, म्हणजेच मोकळ्या मोकळ्या होतात. तर तेव्हा समजायचं की जे वरणफळ आहे किंवा चकोल्या ज्या आहेत त्या खूप छान अशा झालेल्या आहेत. तर आता या ठिकाणी आपल्या झालेल्या आहेत. तर मी यामध्ये छान अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड केली आणि मस्त आता आपण मिक्स करून घेऊ. तर कोथिंबीर ॲड केल्यानंतर एक परत 2 मिनटं मी गॅस चालू ठेवला आणि परत बघा किती छान अशी जी आहे आपण कोथिंबीर ॲड केल्यानंतर खूप छान अशी परत उकळी आली आणि बघा किती मस्त दिसत आहे, एक नंबर. तर ह्या ज्या चकोल्या आहेत तर ह्या चकोल्या मला खूप जास्त आवडतात आणि अशाच तिखट म्हणजे चमचमीत आणि झणझणीत अशाच आवडतात आणि त्यावर मस्त असं तूप. तर या ठिकाणी आता आपल्या चकोल्या ज्या आहेत तर ते रेडी झालेल्या आहेत आणि छान अशी बघा उकळीसुद्धा येते. तर आता आपण गॅस बंद करू आणि सर्व करू. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.